जामखेड शहरामधील खर्डा चौक इथे जामखेडकरांनी अक्षता कलशाचं पूजन करून दर्शन घेतलंय. गेले अनेक वर्ष प्रलंबित असलेले प्रभू श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील मंदिराचं काम पूर्ण झालंय आणि आता या ठिकाणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर देशवासियांना निमंत्रित करण्यासाठीच्या अक्षता असलेल्या कलशाचे जामखेड शहरामधील खर्डा चौक इथे टाळ मृदुंगाच्या गजरात आणि सनईच्या मंजूळ स्वरांमध्ये, फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणात या कलशाचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सुशोभित अशा रथामध्ये या कलशाची जामखेड शहरामधनं तपणेश्वर रोड, बीड रोड, छत्रपती शिवाजी महाराज पेठेमधनं सवाद्य अशी शोभायात्रा काढण्यात आली आहे. जय श्रीरामच्या जयघोषामध्ये संपूर्ण परिसरामध्ये भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. यावेळी वहीपचे डॉक्टर एकनाथराव मुंडे, डॉक्टर प्रकाश खैरनार, हरिभक्तपरायण महालिंग महाराज नगरे, विवेक कुलकर्णी, विनोद उगले, अशोक मुळे, भारतीय जनता पार्टीचे रवी सुरोसे, तसेच अजय काशीद, विभीषण धनवडे, मोहन गडदे, गोरख घनवट, आप्पासाहेब ढगे, बीट मोरे, तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष, बजरंग दल आणि वारकरी भाविक भक्त इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आणि जगभरातल्या सर्व हिंदू समाजासाठी एक अतिशय शतकानुशतक, गेल्या हजारो वर्षांमधला अतिशय आनंदाचा क्षण, 22 जानेवारीला या विश्वाचे पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांचा जन्म स्थळ श्री अयोध्येमध्ये त्यांच्या जन्मस्थळावर श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. हिंदू समाजाने जिहादी लोकांच्या समोर आपल्या नांग्या न टाकता गेल्या शेकडो वर्षापर्यंत हा लढा कायम ठेवला. 73 लढाया हिंदूंनी केल्या. 7 लाखापेक्षा अधिक हिंदू बंधू भगिनींनी या लढ्यासाठी बलिदान दिलं आणि संविधानाच्या चौकटीत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामध्ये हिंदू समाजाने हा लढा जिंकला. मी सर्व हिंदू बंधू भगिनींना, जगातल्या सर्व विचारवंतांना, सर्वांना असं आवाहन करतोय की या 22 जानेवारीच्या या कार्यक्रमामध्ये आपण आभासी रूपानं सहभागी व्हावं. त्यासाठी आज जामखेडमध्ये अयोध्येमध्ये पूजित केलेल्या प्रत्येकाला श्रीरामचंद्राच्या या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेसाठी या निमंत्रणाच्या अक्षतांची ही भव्य दिव्य मिरवणूक जामखेडमधून निघतीये. आपणा सर्वांना, जामखेड वासियांना आवाहन आहे की आपण 22 जानेवारीला आपल्या घरी दिवाळी साजरी करावी, आपल्या घरावर भगवे ध्वज लावावेत, घरांच्या समोर रात्री पणत्या लावाव्यात. ज्याप्रमाणे प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये आल्यानंतर संपूर्ण जगाने दिवाळी केली, अनेक वर्षांचा, हजारो वर्षांचा श्रीरामांचा वनवास संपत आहे. जिहादी धर्मांध ताकदींसमोर हिंदू समाज, सनातन धर्म विजयी रूपाने सक्षम ताकदीने उभा आहे, त्याचं हे प्रतीक आहे. आपल्या घरांवर ध्वज लावावेत. ज्या वेळेस हा प्रत्यक्ष प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम सुरू होत आहे त्यावेळेस तोफा लावाव्यात, फटाके वाजवावेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाने आनंदोत्सव करावा. प्रत्येक मंदिरामध्ये महाआरती करावी आणि संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरासमोर दिवे लावून आरती करावी. हे हिंदू समाजाला, हिंदू समाजाचं विनम्र आवाहन आहे. हा कार्यक्रम कुठल्या संघटनेचा, पक्षाचा, अन्य कुणाचा नसून हा त्या पुरुषोत्तमाचा, हिंदू समाजाचा विजयोत्सव आहे. आपण यामध्ये सर्वांनी मनपूर्वक सहभागी व्हावं. आपणा सर्वांना सकल हिंदू समाजातर्फे विनंती आहे की आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा समारंभ साजरा करूयात. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम. आज जामखेड इथे प्रभू श्रीराम जन्मभूमी ह्या ठिकाणी अक्षदा रूपे कळस इथं आलाय आणि ती आज जामखेडमध्ये आपण फिरवतोय, मिरवणूक काढतोय त्याची. सर्वप्रथम तर जी 500 वर्षापासून प्रभू श्रीराम जन्मभूमीचं प्रकरण कोर्टात होतं ती एकदम सुटसुटीत व्यवस्थित पार पडलं आणि येणाऱ्या 22 तारखेला प्रभू श्रीरामचं तिथं भूमिपूजनचं मंदिराची स्थापना, प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी मी सर्व राम भक्तांना एकच विनंती करेन का त्या दिवशी आपण सर्व तर जामखेडहून तिथं जाता येणार नाही, पण त्या दिवशी आपल्या घरात आपण ती राम जन्मभूमीचं प्राणप्रतिष्ठाचं, राम मंदिराचं आपण बी त्या उत्सवामध्ये सामील व्हा. आपण त्याच्यात भगवे झेंडे लावून आपण जसं दीपावलीला आपण प्रभू श्रीराम अयोध्येला आले तसे या मंदिराची प्राणप्रतिष्ठासाठी आपण तिथं घराबाहेर दिवे लावणे आणि भगवामय पूर्ण भारत करणे ही आपला उद्देश राहील. आणि मी सर्व राम भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो का त्यांना राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा बघण्यात येते आणि त्यात ती सहभाग होतात. एवढं बोलून थांबतो.
500 वर्षाच्या यशस्वी लढ्यानंतर 22 जानेवारी 2024 रोजी अयोध्या येथे राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होत आहे राममूर्तीची. त्यानिमित्त अक्षता कलशाची आज मिरवणूक आहे. 22 जानेवारी 2024 या ठिकाणी जरी सर्वांना जाता नाही आलं तरी लोकांनी आपल्या घराच्या रांगोळी लावावी, पाटक्या लावाव्या आणि सगळे देवस्थानाची तिथं महाआरती करावी अशी सर्व हिंदू बांधवांना नम्र विनंती.
श्री राम जन्मभूमी इथून आलेला अक्षता कलश त्याची मिरवणूक आज जामखेडमध्ये होत आहे. येणाऱ्या 22 जानेवारी रोजी अयोध्या या ठिकाणी श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी होणार आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या अथक परिश्रमातून गेल्या हजारो वर्षापासून जो हिंदू समाजाचा महत्त्वाचा एक अस्मितेचा जो प्रश्न होता तो माननीय नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून तो मार्गी लागला आहे. आणि येत्या 22 जानेवारीला आपण ज्या पद्धतीने दरवर्षी दिवाळी साजरी करतो, नोव्हेंबर महिन्याची दिवाळी साजरी केली, तशीच दिवाळी आपण येत्या 22 तारखेला सर्व हिंदू बांधवांनी, हिंदू समाजाने करावी. आपल्या घरात गोडधोड बनवावे, फटाके उडवावेत आणि ज्या पद्धतीने दिवाळीचा सण साजरा करतो तशीच एक दिवाळी 22 जानेवारीला सर्व हिंदू समाजाने करावी आणि या 22 जानेवारीच्या सोहळ्यात सर्व हिंदू बांधवांनी सामील व्हावं अशी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्त मी सर्व हिंदू बांधवांना या ठिकाणी विनंती करतो.
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.